नमस्ते, मी शुभांगी SG Art चॅनलवरती पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. अगदी कमी कपड्यामध्ये गुढीची साडी कशी बनवायची आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दाखवल्याप्रमाणे दोन्ही साईडने काट असलेला हा ब्लाऊज पीस घेतलेला आहे. ब्लाऊज पीसच्या एका साईडने आपण इथे पाहू शकता उंची घेतलेली आहे पंचवीस इंच व सरळ चार इंच रेषा आखून घेतलेली आहे. तसंच काठाच्या दुसऱ्या साईडने आपण इथे सहा इंच उंची घेतलेली आहे. दोन्ही कुणा दाखवल्याप्रमाणे अशा तिरप्या रेषेमध्ये आखून घेतलेल्या आहेत. आखून घेतलेली ही रेषा आपण कट करून घेणार आहोत. आखून घेतलेल्या मापावरती आपण कपडा कट करून घेणार आहोत. दाखवल्याप्रमाणे अतिशय सोप्या पद्धतीने आपण ही सुंदर अशी झिगझॅग प्लेटची गुढीची साडी बनवणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे आपण दोन एका ब्लाऊज पीसमध्ये दोन साड्यांची मापं काढलेली आहेत. दुसऱ्या साईडचा काठ असा फिरवून आपण कट करून घेतलेले साडीचे माप त्यावरती आखून दाखवल्याप्रमाणे असे कट करून घेतलेले आहे. तसंच ऐंशी पॉईंटच्या ब्लाऊज पीसपासून तुम्ही अशाच दोन साड्या बनवू शकता. याचा व्हिडिओवरती आय बटनवरती प्रेस करून पाहू शकता. तर आपले हे काठपदर साडीचे दोन पॅटर्न असे दोन गुढीसाठी आपण वापरणार आहोत. दाखवल्याप्रमाणे आपण झिगझॅग प्लेट बनवायला सुरुवात करूया. पहिली प्लेट आपण अशी घेतलेली आहे. काठाच्या साईडने झिगझॅग प्लेट आपण अशी बनवायला सुरुवात केलेली आहे. तसंच वरच्या साईडने आपल्याला प्लेटची रुंदी एकसारखी ठेवायची आहे व प्रत्येक प्लेट एकावर एक एकसारख्या ठेवायच्या आहेत. खालच्या साईडने आपले झिगझॅग प्लेट पडलेली आहे. वरती वरच्या साईडनं पाहू शकता आपल्या प्लेट एकसारख्या एका लाईनमध्ये कपडा आलेला आहे. अशा पद्धतीने आपल्याला पहिली प्लेट घ्यायची आहे. याला थोडासा वेळ लागू शकतो, पण पहिली प्लेट जेव्हा आपण अशा पद्धतीने अगदी व्यवस्थित बनवतो त्यावेळेस बाकी प्लेट बनवायला आपल्याला अजिबात वेळ लागत नाही किंवा गडबड होत नाही. अतिशय सुंदर आणि सोप्या पद्धतीने आपण अशा प्लेट बनवू शकतो. वरच्या साईडने आपला कपडा एकसारखा पकडायचा आहे आणि एकावर एक अशा प्लेट घेतलेल्या आहेत. खालच्या साईडने मात्र आपण दोन्ही प्लेटमध्ये थोडंसं अंतर ठेवू शकता. वरतीच्या साईडने आपल्याला फक्त साडेतीन इंचाची प्लेट ठेवायची आहे आणि खालच्या साईडने आपल्या अशा साडेतीन इंचाच्या झिगझॅग प्लेट तयार होत आहेत. आता प्रत्येक प्लेट घेताना आपल्याला वरती जो आपला तिरपा भाग आहे तो सरळ रेषेत येईल एवढी आपल्याला प्लेटची उंची ठेवायची आहे. दाखवल्याप्रमाणे पाहू शकता वरच्या साईडने आपण सरळ प्लेट केल्यानंतर खालच्या साईडने आपल्या एकसारख्या अंतरावरती प्लेट तयार होत आहेत. आता ही आपली लास्टची प्लेट आहे. पाहू शकता लास्टची प्लेट अशी ठेवून समोर जो कपडा आहे आपला तो आपण कट करून शिलाई करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपली लास्टची प्लेट येणार आहे.
तसंच समोरचा कपडा पण आपण कट करून घेऊया. अशा पद्धतीने आपली ही गुढीची झिगझॅग प्लेटची साडीच्या प्लेट अशा बनलेल्या आहेत. आता समोरच्या साईडने आपण शिलाई करून घेऊया. शिलाई करताना आतमध्ये दुमडून इथे पहिल्या प्लेटला आपण इथे शिलाई केलेली आहे, वरच्या लास्टच्या प्लेटला पण इथे अशा पद्धतीने शिलाई केलेली आहे. तसंच समोरच्या साईडने आपण समोरचा कपडा शिलाई केलेला आहे, त्या प्लेटला सुद्धा आपण शिलाई करणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे इथेही आपण शिलाई करून घेतलेली आहे. तर अतिशय सोप्या पद्धतीने आणि क अगदी कमी कपड्यामध्ये आपण ही याआधी आपण ऐंशी पॉईंटमध्ये जी गुढीची साडी बनवलेली आहे दोन, त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळालेला आहे, त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आणि त्याचे काही प्रश्न आहेत आपण पुढे पाहूया. आता आपण वरती हा बेल्ट लावणार आहोत. तर त्याची साडेचार इंच रुंदी आणि साडेआठ इंच लांबीचा असा पण बेल्ट घेतलेले आहे. असे अस्तरचे दोन पॅटर्न घेतलेले आहेत, ते आपण साडीवरती ठेवून साडीचा कपडाही त्या मापाचा कट केलेला आहे. आता एका साईडने आपण इथे शिलाई करून घेणार आहोत. साडीचा कपडा आणि अस्तरचा कपडा सारखा घेतलेला आहे. शिलाई केलेला केलेली साईड आपण दाब शिलाई करून घेतलेली आहे. आता ज्या साईडने आपण शिलाई केलेली नाही ती साईड घेऊन आपण तर गुढीला लावण्यासाठी आपण इथे बेल्ट बनवणार आहोत. दाखवल्याप्रमाणे गुढीच्या साडीचे प्लेट आपल्या साडेतीन इंचाच्या आहेत व आपला जो बेल्ट बनवायला घेतलेला आहे तो चार इंचाचा आहे. दाखवल्याप्रमाणे अशी आपण शिलाई करून घेतलेला आहे. त्यानंतर ब्ले बेल्ट आपण असा दुमडणार आहोत. तसंच आपण इथे वरती दोरीसुद्धा लावणार आहोत. तर दाखवल्याप्रमाणे इथे अशी शिलाई करायला सुरुवात केलेली आहे. आपण दोरी टाकणार आहोत. घाटी किंवा फुलहार बांधण्यासाठी आपण या दोरीचा वापर करू शकतो. तर अशा पद्धतीने आपण आतल्या साईडने दोरी घेतलेली आहे व दोरीचा एक भाग बाहेरच्या साईडने सोडलेला आहे. अशी आपण इथे शिलाई केलेली आहे दोरी. दुसऱ्या साईडने सुद्धा वरच्या कॉर्नरवरती दोरी आपली अशी शिलाई केलेली आहे. शिलाई केलेला हा बेल्ट आपण पलटी केल्यानंतर पाहू शकता अतिशय सुंदर असा हा आपला बेल्ट तयार झालेला आहे. दोन्ही साईडने आपल्या या दोऱ्या आलेल्या आहेत. मागच्या साईडने आपण काठी लावू शकतो, काठीमध्ये असं अडकू शकतो. असा बेल्ट आपला हा तयार झालेला आहे. अतिशय सोप्या पद्धतीने ही साडी आपण शिलाई केलेली आहे. दोरीच्या दोन्ही साईडने छोटे छोटे लटकन लावून अगदी सुंदर अशी आपली साडी तयार झालेली आहे.
याआधी गुढीच्या साडीच्या कमेंट आहेत की या साडीची प्राईस किती ठेवायची, तर तुम्ही ज्या क्वालिटीचा कपडा साडी बनवण्यासाठी वापरणार आहोत त्यानुसार तुम्ही त्या साडीची प्राईस ठेवू शकता. तसंच एक मीटर लांबीचा कपडा आपल्याला ही साडी बनवण्यासाठी लागणार आहे. त्या साडीचे दोन गुढीच्या साड्या बनवू शकतो. तसंच आजचा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.